Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सर्व तीर्थ आम्हा घडती एकी वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया, असे संतांनी चंद्रभागेचं वर्णन केलंय. चंद्रभागेच्या वाळवंटामधील भक्त पुंडलिक हा विठ्ठल भक्ती परंपरेचा आद्य प्रणेता आहे आणि त्यामुळे येथील वाळवंटाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. वारकरी भावविश्वामध्ये चंद्रभागा नदीचं आणि वाळवंटाचं अगाध महात्म्य आहे. या चंद्रभागेचं पात्र स्वच्छ राहावं, त्याचं पावित्र्य जपण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यामधील कोळगाव येथील ग्रामस्थांकडनं विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या पंढरपूर क्षेत्रामध्ये विठ्ठल दर्शना एवढंच चंद्रभागा नदी या ठिकाणी स्नानाचं महत्त्व विशेष आहे. चंद्रभागेचे स्नान, नगर प्रदक्षिणा आणि भजन प्रवचन कीर्तन याद्वारे होणारं नामस्मरण ही पंढरी वारीची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. हे लक्षात घेऊन लाखो वारकरी नदीला स्नान करण्यासाठी जातात. मात्र भक्तिसागर चंद्रभागा वाळवंट आणि मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे. या परिसराची स्वच्छता करावी असा साक्षात्कार विठ्ठल भक्त बालब्रह्मचारी हरिभक्त परायण विठ्ठल महाराज जाधव यांना काही दिवसांपूर्वी झाला होता. त्यानुसार पाडव्याच्या दिवशी हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज भोसले आणि कोळगाव ग्रामस्थांच्या समोर पंढरपुरामधील भक्तिसागर चंद्रभागा वाळवंट आणि मंदिर परिसरामध्ये स्वच्छता करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. या प्रस्तावास ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि शनिवारी 13 एप्रिल रोजी सकाळी स्वयंस्फूर्तीनं पंढरपूर इथे जाऊन परिसर आणि चंद्रभागा वाळवंट स्वच्छ करत सुमारे 4 ते 5 ट्रॅक्टर कचरा गोळा करण्यात आलाय. त्याची स्थानिक नगरपालिका प्रशासनाच्या मार्फत विल्हेवाट लावण्यात आली आहे. कोळगाव येथील ग्रामस्थांकडनं एक दिवसीय स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली होती. यावेळी कोळगाव येथील शेकडो नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. सकाळी 8 ते दुपारी 12 या वेळेमध्ये चंद्रभागेच्या वाळवंटाची स्वच्छता करण्यात आली आहे. यावेळी महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता.
कृष्ण हरी. मी कोळगाव ग्रामस्थ.
व आमच्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी चंद्रभागा पुंडलिक परिसर सफाईचा अभियान राबवलेला आहे. तरी मी सर्व महाराष्ट्रातील गावोगावीच्या जनतेला, भाविकांना, वारकऱ्यांना, संत महात्म्यांना, अधिकारी पदाधिकारी सर्वांना विनंती करतो की आपणही असं सफाई अभियान स्वस्फूर्तीने स्वयंसेवकाच्या भूमिकेत येऊन सर्वांनी राबवावं, म्हणजे आपली चंद्रभागा आणि पंढरपूर क्षेत्र शुद्ध, स्वच्छ, पवित्र राहील. आम्हाला भगवंताचा थोडासा आदेश झाला असं म्हणा. प्रत्यक्ष भगवंतांनी स्वप्नात येऊन सांगितलं की बाबा ते साफ झालं पाहिजे आणि आल्यानंतर थोडेसे काही कारणास्तव आमच्याकडून थोडा विलंब झाला, परंतु कोळगाव ग्रामस्थांनी मोठं सहकार्य केलं आणि त्यांनी सर्वांनी पाठबळ देऊन हे आजचा हा 13 तारखेचा दिवस निवडला आणि सर्वांनी सफाई अभियान अगदी उत्कृष्ट प्रकारे राबवलेलं आहे. याच्यात महिलांचाही मोठा सहभाग आहे, पुरुषांचा आहे आणि या ठिकाणी जवळजवळ आम्ही 200 माणसं, 250 माणसं आलेलो आहेत आणि चांगल्या प्रकारे सफाई झाली, आम्हाला समाधान वाटलं. सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला आणि वारकऱ्यांना, भाविकांना, भक्तांना एकच आव्हान, आपण आल्यानंतर, दर्शनाला आल्यानंतर एक तासभर स्वयंस्फूर्तीने स्वयंसेवकाच्या भूमिकेत जाऊन इथं सफाई करायची, नंतर चंद्रभागेचं स्नान करून पुंडलिकाचं दर्शन करून पांडुरंगाचं दर्शन करून आपल्या घरी जायचं. प्रत्येक नागरिकाला मी हे आव्हान करतो महाराष्ट्रातल्या की त्यांनी सफाईकडे आपण स्वतः लक्ष द्या आणि स्वतः लक्ष दिलं तर हे अभियान खूप मोठ्या स्वरूपात आणि सर्वच तीर्थ महाराष्ट्रातले साफ राहतील. सर्वांच्या अंतकरणात ही भावना जागृत झाल्यानंतर.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.